की काय नवीन शिकता येईल, काय नवीन बघता येईल असं. आमचं काम खूप नवीन आहे आणि ते कसं सुरू झालं तर ते आम्हालाही अजून कळत नाही, पण ते सुरू झालं. म्हणजे आम्ही ॲक्च्युली पॅरल education मध्ये काम करत होतो दोन अडीच वर्षांपूर्वी, रेजिओ एमिलिया वगैरे कन्सेप्टमध्ये. त्या पण नवीनच होत्या शहरामध्ये. आणि आम्ही एक कॅम्प घेतला होता. तर त्या कॅम्पमध्ये आमच्या आजूबाजूच्या वस्तीमधली एक दोन मुलं येऊन थांबली आणि मग आम्ही त्यांना सामावून घेतलं त्या कॅम्प. मग तिथून आम्हाला जाणवलं की अरे आपल्याला इकडं पण काम करणं बरंच गरजेचं आहे. आणि मग तो प्रवास सुरू झाला. मग त्यांना शाळेत आणण्यासाठी प्रयत्न केले बरेच सुरुवातीला, पण ते शाळेत येतील अशी काही परिस्थिती नव्हती, कारण कोरोना झाला होता. त्यांना ड्रॉपआउट होऊन ॲक्च्युली दोन वर्ष झाली होती आणि ते कामाला लागले होते कुठेतरी. त्यांचं काम चालू झालं होतं, ते दिवसभर कामाला जात होते. त्यांचं वय वाढलं होतं थोडं थोडं, त्यांना मागच्या वर्गात बसायला लाज वाटत होती. आणि बऱ्याच गोष्टी सुरू झाल्या होत्या. म्हणजे काही लोकांना गुटख्याची व्यसनं चालू झाली झाली होती मुलांना. अशा गोष्टी सुरू झाल्या होत्या. बारा चौदा वर्षापर्यंत ती सरकली होती पुढं आणि पैसे येत होते रोज. त्यामुळं ते शिक्षणाकडे त्यांचं परत शाळा शाळेमध्ये जाणं असा काही कल दिसत नव्हता. मग आम्ही विचार केला की आता आपण एक छोटासा कोर्स घेऊया, सहा महिन्यांचा ब्रिज कोर्स म्हटल्यासारखं. मग आम्ही तो सुरू केला. त्याला परिसंधान असं नाव दिलं की जोडूया आपण आता, की पुढच्या वर्षी कदाचित शाळेत येतील, त्याच्या पुढच्या वर्षी शाळेत येतील, सध्या आपण जोडू तरी. ते सुरू झालं तिथून आणि आमच्या अपेक्षेपेक्षा खूप चांगला प्रतिसाद मिळाला. म्हणजे असं जणू की ती वाटच बघत बस बसली होती मुलं की कोणीतरी येईल आणि शिकवायला चालू करेल. आणि एक एका ठिकाणी काम चालू होतं, ते आता तीन ठिकाणी शहरामध्ये सुरू झालं. साधारणतः वीस तीस मुलं एका बॅचमध्ये येतात. अशा सहा महिन्याच्या दोन बॅचेस आम्ही वर्षातून घेतो. तर चार बॅचेस कंप्लीट झाल्या. त्याच्यामध्ये मग आम्ही परत दोन महिने भाषा, दोन महिने गणित आणि दोन महिने टेक्नॉलॉजी असे पार्ट केलेले आहेत. आणि हे काय असं ठरवून किंवा खूप काही असं काय डोक्यात होतं असं काही नाही. ते इंटरॅक्ट करताना ते समजत गेले की अरे हे गरजेचं आहे, ते गरजेचं आहे. आणि शिकवणारी मुलं पण जोडत गेली. ते ते जशी जोडली तसं मग टेक्नॉलॉजीचे काही पार्ट आम्ही जोडले त्याला. भविष्याचं पाहायला गेलं तर आता काही शिक्षक मला हवी आहेत की जे कायमस्वरूपी आमच्यासोबत जोडले जातील आणि काम करतील. आणि म्हणजे माहीत नाही मला म्हणजे पुढचा प्रवास काय आहे किंवा पुढं नेमकं हे कसं जाणार आहे याची काहीच कल्पना अशी काहीच नाही. फक्त एवढं आहे की हे करायचं. म्हणजे भाऊराव पाटलांचं एक कायम ते डोक्यात वाक्य असतं ना की माझ्या दाढीत जेवढे केस आहेत तेवढी मुलं मी शिकवेन. तर ते डाय डोक डोक्यात आहे कायम की जेवढे दिसतील, एक जरी मुलगा दिसला शाळाबाह्य तर त्याला शिकवायचं, ही एक आतमध्ये आहे डोक्यात. आणि आहे टीम करतोय. आणि आज आम्ही आलो हे ऐकण्यासाठी जास्त आलेलो आहे की काय अजून नवीन आपल्याला घेता येईल, कुठल्या पद्धतीने शिकता येईल.
बोलवलं तुम्ही हीच खूप मोठी गोष्ट आहे. तसं आमची काही अपेक्षा नव्हती की एवढ्या छोट्या कामासाठी हे होईल. आम्ही काय करतोय असं अजून तरी आम्हाला काय वाटत नाही आहे, पण करायचं आहे यापुढं. आणि एक वेळ अशी म्हणजे मगाशी सर म्हणालेच ते की हे काम करावं लागू नये असा समाज आणि अशी समाज व्यवस्था तयार व्हावी या दृष्टीनं यापुढचा प्रवास आम्ही करू.